तरी मित्रांनो, आज दिनांक 15 मार्च 2025 आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती कोल्हापूर, आवक 4049 क्विंटल, किमान दर 700, कमाल दर 2100, सर्वसाधारण दर 1400. बाजार समिती अकोला, आवक 766 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1500. तसेच बाजार समिती कराड, आवक 99 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1800. बाजार समिती सोलापूर, आवक 17,546 क्विंटल, किमान दर 2000, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती येवला, आवक 1800 क्विंटल, किमान दर 5000, सॉरी 500, कमाल दर 1512, सर्वसाधारण दर 1400. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक 600 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1400. बाजार समिती अमरावती, आवक 360 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1250. तसेच बाजार समिती धुळे, आवक 106 क्विंटल, किमान दर 250, कमाल दर 1720, सर्वसाधारण दर 1600. बाजार समिती जळगाव, आवक 750 क्विंटल, किमान दर 5500, सॉरी 550, कमाल दर 1750, सर्वसाधारण दर 1150. बाजार समिती धाराशिव, आवक 20 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1750. बाजार समिती नागपूर, आवक 500 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1900. शेतकरी मित्रांनो, दररोज असे शेतीमाल बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व माहिती आवडल्यास तुमच्या इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा.